नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 10 अतिशय महत्त्वाचे जनरल नॉलेज प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, कच्चे बदाम खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? कच्चे बदाम खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो मित्रांनो? बघा, कावीळ, मुतखडा, डायबिटीज किंवा कॅन्सर. मित्रांनो, उत्तर माहिती असेल तर पटकन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डायबिटीज. पुढचा प्रश्न बघा, शून्याचा आविष्कार कोणत्या देशाने केला? शून्याचा आविष्कार मित्रांनो कोणत्या देशामध्ये लागलेला आहे? बघा, भारत, इंग्लंड, अमेरिका किंवा जपान. मित्रांनो, शून्याचा शोध हा आपल्या भारत देशात लागलेला आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, किती महिन्याचे पाणी उंट एकदाच पितो? किती महिन्याचं पाणी मित्रांनो उंट एकदाच पितो? बघा, 9 महिन्याचं, 4 महिन्याचे, 8 महिन्याचे किंवा 2 महिन्याचे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, 8 महिन्याचं पाणी उंट एकदाच पितो. पुढचा प्रश्न बघा, संत्रा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? बघा, दमा, कॅन्सर, डोळेदुखी आणि खोकला. तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मित्रांनो पर्याय क्रमांक सी आहे, म्हणजे डोळेदुखी हा त्रास बरा होतो संत्रा खाल्ल्याने. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या झाडाचे फळ तोडल्यास ते झाड सुकून जाते? असं कोणतं झाड आहे मित्रांनो ज्याचं फळ तोडल्यानंतर ते झाड सुकून जातं? बघा, कलिंगड, केळी, अननस किंवा आंबा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, केळी. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या जीवाच्या जिभेवर काटे असतात? थोडी मिस्टेक झाली मित्रांनो. कोणत्या जीवाच्या जिभेवर काटे असतात? बघा, पर्याय आहेत जिराफ, उंट, अस्वल किंवा डुक्कर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अस्वलाच्या जिभेवर मित्रांनो काटे असतात. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात उंच सिनेमागृह कुठे आहे? भारतातील सर्वात उंच सिनेमागृह कुठे आहे? बघा, मुंबई, लडाख, बेंगलोर किंवा पुणे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लडाख या ठिकाणी आहे भारतातील सर्वात उंच सिनेमागृह. पुढचा प्रश्न बघा, सूर्याच्या किरणामध्ये किती रंग असतात? सूर्याच्या किरणामध्ये किती रंग असतात मित्रांनो? बघा, 9, 7, 5 किंवा 4. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 7 किरणे असतात. पुढचा प्रश्न बघा, भारतात नोटबंदी केव्हा झाली? भारतामध्ये नोटबंदी केव्हा झालेली आहे? बघा, 2010, 2016, 2020 किंवा 2022. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2016 साली भारतामध्ये नोटबंदी झालेली आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या देशातील लोक कुत्र्याचे दूध पितात? बघा, पर्याय आहेत इंग्लंड, मोनो, अमेरिका, चीन. तुम्हाला 10 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, मोनो. मोनो या देशातील लोक कुत्र्याचे दूध पितात. मित्रांनो, इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही 10 पैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.